नमस्कार, Rajyog Health and fitness परिवारातर्फे मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मातीचे भांडे वापरताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे याविषयी जाणून घेणार आहोत. मातीचे भांडे बनवताना पूर्णपणे निसर्गाशी संबंध स्थापित होतो. पंचमहाभूतांच्या समन्वयाने मातीच्या भांड्यांचे निर्माण झालेले आहे. पृथ्वी, जल, वायू, अग्नी व आकाश यांच्या एकरूपतेचं प्रतीक अर्थातच मातीचे भांडे. यामुळेच दिवाळीच्या मंगलप्रसंगी पणत्यांच्या रूपात, दोन्ही नवरात्रीत घटाच्या, अखंड दिव्याच्या व धुपारण्याच्या रूपात मातीच्या भांड्यांना महत्त्व दिले गेलं आहे. उन्हाळ्यात अक्षय तृतीयेला सुद्धा या समर्पक दृष्टिकोनाला लक्षात घेऊन मातीचे सुगडे पूजण्यास तसेच सत्पात्री दान करायला सुचवण्यात आलं आहे. मकर संक्रांतीला सुद्धा मातीच्या घटासोबतच निसर्गाचं दान लुटण्यास अर्थात वाटण्यास सांगून हा सौभाग्याचा सण साजरा करण्यात येतो. रथसप्तमीला पण भगवान सूर्यनारायणाला मातीच्या छोट्या भांड्यात, ज्याला बोळकं म्हणतात, त्यात घरात अथवा अंगणात शेणाच्या गोवऱ्यावर भाताची खीर शिजवून नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. तसं बघायला गेलं तर आपल्या संस्कृतीतील 16 संस्कार पूर्ण करण्यासाठी प्रत्येक वेळेस मातीच्या पात्रालाच महत्त्व दिलं गेलेलं आहे. आता वेगवेगळे मेटल्स बाजारात उपलब्ध आहेत. पितळ, तांब्याशिवाय अनेक धातूंचे चलन आता नॉर्मल मानलं जात आहे. परंतु आपण स्टील, ॲल्युमिनियमसारखे धातू आपल्या रोजच्या जीवनात सहज वापरायला लागलो. त्याचबरोबर आपल्याला अगदी लहान बालकांपासून प्रत्येक वयोगटातील व्यक्तींना अँझायटी, डिप्रेशन, हार्मोनल इम्बॅलन्सपासून कॅन्सर, ट्यूमरसारखे आजार व्हायला लागलेले आहेत. नॉर्मल विकनेस, रक्ताची कमी, अभ्यासात मन न लागणे सारखे त्रास पण सहजपणे बघायला मिळत आहेत. याचे कारण बऱ्याच अंशी लॅक ऑफ न्यूट्रिएंट ॲब्झॉर्प्शन आहे, जेणेकरून ॲडिशनल सप्लिमेंट्सची गरज जवळपास प्रत्येकालाच भासायला लागली आहे.
आधीच्या आपल्या पूर्वजांचा विचार केला तर ते लोक सहज मातीचे भांडे वापरायचे, परंतु आताच्या धकाधकीच्या जीवनात हे भांडे अर्थात आपली परंपराच कालबाह्य झालेली बघायला मिळत आहे. परंतु काही गोष्टींची योग्य काळजी घेतली तर आपणा सर्वांनाच मातीचे भांडे दीर्घकाळपर्यंत व अगदी सहजतेने वापरता येऊ शकतात. यालाच Seasoning process म्हणतात. तर अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊया काय आहेत ह्या Seasoning प्रोसेसच्या इझी स्टेप्स. सीझनिंगची पहिली स्टेप फॉलो करायच्या आधी लक्षात घ्यावयाचे आहे की मातीचे भांडे कुठल्या प्रकारचे निवडावे. तर जे भांडे कढई, पॅन, तवा अथवा कुकर इत्यादी गॅसवर वापरावयाचे असतील ते वजनाला थोडे जास्त असतील तर जास्त योग्य राहील. भांड्यांचा रंग कुठलाही असला तरी काही हरकत नाही. आपणा सर्वांनाच मातीच्या पणत्या वापरायच्या आधी त्या आपली आई आजी पाण्यात बुडवून ठेवायला सांगायच्या. पहिली स्टेप आहे मातीच्या भांड्यांना 24 तास पाण्यात बुडवून ठेवण्याची, जेणेकरून मातीच्या भांड्यातील प्रत्येक छिद्रापर्यंत पाणी जाऊन त्यातील हवा पूर्णपणे बाहेर निघेल. अगदी सेम प्रोसेस इथे आपण फॉलो करणार आहोत, जेणेकरून मातीचे भांडे वापरणे एकदम सुलभ होईल. भांडे फार कडक उन्हात न सुकवता पुरेशा सूर्यप्रकाशात अथवा हवेशीर खोलीत पण सुकवले तरी चालेल, कारण कडक उन्हात भांडे सुकवले तर नंतर वापरताना त्यांना तडा जाण्याची भीती असते. त्याकरिता भांडे नॉर्मल वातावरणात 8 ते 10 तास सुकवणे आवश्यक ठरते. भांडे एकदम कडक ठणठणीत कोरडे झालेले हवेत. आता पुढची स्टेप जर व्यवस्थित फॉलो केली तर मातीच्या भांड्यांचे आयुष्य बरेच वर्ष निश्चितच वाढेल. ती स्टेप आहे ऑइलिंगची. ही स्टेप फॉलो करण्यासाठी तुम्ही कोकोनट ऑइल सहजपणे वापरू शकता. अर्थात इथे तुम्ही कुठलेही अन्य ऑइल वापरले तरी चालेल. मी इथे कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. प्रत्येक पोअरपर्यंत व्यवस्थित ऑइलिंग होणे जरुरी आहे. त्याकरता मी कॉटन घेतला आहे. ऑइलिंग करताना भांड्याच्या दोन्ही बाजूंना आतून व बाहेरून व्यवस्थितपणे ऑइलिंग करणे जरुरी आहे. सुरुवातीला तेल खूप लवकर ॲब्झॉर्ब होते, मग इथे ही ऑइलिंगची प्रोसेस 2 ते 3 वेळा फॉलो करणे आवश्यक ठरते. एकदा भांड्यांनी मनसोक्त तेल पिलं की भांडे सुकवायला ठेवून द्या. 4 ते 5 तासात भांडे नॉर्मल टेम्परेचरला सुकल्यानंतर वेळ येते पुढच्या स्टेपची. ह्या पुढील स्टेप आहे भांड्यांना फायनल कोटिंग देण्याची. मातीचे भांडे वापरताना काही गोष्टी लक्षात घेणे जरुरी आहे. फायनल कोटिंग किंवा भांड्यांना टणकपणा आणण्यासाठी आपल्याला शिजलेल्या भातात एक्स्ट्रा पाणी घालून नंतर ते गाळून घेऊन त्यात गॅसवर वापरायचे भांडे 6 ते 7 तास बुडवून ठेवायचे आहे. जसे मी इथे किचनमध्ये वापरायचे मोठे भांडे आणि तवा घेतला आहे. नंतर साध्या पाण्याने भांडे धुवून परत एकदा कोरडे होईपर्यंत भांडे मोकळ्या हवेत सुकवायचे आहेत. भांडे गॅसवर ठेवायच्या आधी त्यात काही पदार्थ, तेल, तूप अथवा पाणी घालूनच गॅसवर ठेवा.
त्याचबरोबर आच कमी ठेवा, कारण मातीचे भांडे लवकर गरम होतात म्हणून तडकण्याची शक्यताच अधिक असते. आणि दुसरं म्हणजे मातीचे भांडे स्वच्छ करताना कुठलाही केमिकलयुक्त साबण न वापरता मीठ व लिंबू याने स्वच्छ करा, जेणेकरून भांड्याचे पोअर्स ओपन राहतील आणि मातीच्या भांड्याचा नैसर्गिक फायदा आपणाला दीर्घकाळपर्यंत मिळत राहील. ही फायनल स्टेप फॉलो झाल्यानंतर भांडे कोरडे झाल्यानंतर आता पूर्णपणे तयार आहेत स्वयंपाकघरात वापरण्यासाठी. सुरुवातीला भांडे गरम करायला घेतल्यानंतर भांड्यातून ज्या तेलाने आपण ऑइलिंग केलं आहे त्याचा धूर निघायला लागतो, पण हे अगदीच नॉर्मल आहे. शिजलेल्या अन्नामध्ये सुद्धा त्या तेलाची हलकी टेस्ट फ्लेवर उतरू शकतो. तर मी मातीचे भांडे वापराबद्दल जी माहिती व प्रेरणा मला माझ्या थोरामोठ्यांकडून मिळाली ती तुम्हाबरोबर शेअर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला हा प्रयत्न आवडला असेल तर या धकाधकीच्या जीवनात पण एक तरी मातीचं भांडं आपल्या स्वयंपाकघरात वापरण्याचा नक्की प्रयत्न करा. तर भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत खुश रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.